नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? अर्थात मजेतच असणार आहे. चला तर मग आज करूया आपण एक मस्त आणि छान नवीन डिश, हॉटेल स्टाईल कोफ्ता करी. कशी करायची आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथं मी पत्ताकोबीमधला पाव भाग म्हणजे एक छोटा तुकडा घेतलेला आहे आणि त्याबरोबर एक मोठी शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्हाला गाजर घालायचं असेल गाजर घाला, कांदा मात्र घालू नका, फक्त गाजर, त्याच्यानंतर फुलकोबी हे सगळं आपण याच्यामध्ये ब्लेंड करून घ्यायचं. मी इथं फक्त पत्ताकोबी आणि शिमला मिरचीचे कोफ्ते कसे करायचे ना ते दाखवते. पनीरचे कोफ्तेसुद्धा होतात, याच्यात पनीरही घालू शकता, मी घातलेलं नाही आहे. हे सगळं ब्लेंड करून घ्यायचं, त्याचा जो ज्यूस असतो तो सगळा पूर्ण निथळून पाणी काढून घ्यायचं. फक्त ते फेकून देऊ नका, ते पाणी आपण पुढे वापरू शकतो. बिना मिठाचं मी त्याला मीठ न लावता गाळून घेतलेलं आहे, सगळं पाणी गाळून घेतलं. आता 2 मोठे कांदे आणि 2 मोठे टमाटे घेतले, ते जाड जाड कट केलेले आहेत, काही त्याला बारीक वगैरे कटिंग केलेली नाही आहे. आता याच्यामध्ये पॅन गरम झाला आहे, त्याच्यात 2 मोठे चमचे मी बटर घालून घेतले. बटर नसेल तेलात केलं तरीही चालेल किंवा बटर आणि तेल असं दोन्हीही घातलं तरी चालतं. इथं मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, सॉरी हिरव्या लवंगा घेतल्या, विलायची घेतलेली आहे, एक 5-6 ब्लॅक पेपर म्हणजे काळे मिरे घेतलेले आहेत, 2-3 लवंगा घेतलेला आहे, थोडक्यात सगळा खडा मसाला घेतलेला आहे. आता याच्यामध्येच आपण कांदा टाकून घेणार आहोत आणि याला छान पूर्ण वाफ काढून घेणार आहोत. थोडासा मऊ होत आला कांदा की मग आपण त्याच्यामध्ये टमाटा घालणार आहोत. याच्याबरोबरच विलायची, लवंग, काळे मिरे सगळं भाजलं जातं, म्हणून आपण आधी ते घालून घेतलेलं आहे. आता हे पायाचा कलर थोडासा ब्राउनिश झाला आणि थोडे सॉफ्ट झाले कांदे. आता त्यातच मी 2 मोठे मोठे चिरलेले टमाटे होते ते पण टाकून घेतलेले आहेत. आणि आता हे पायाचा रंग बदलला आहे. आता याच्यामध्ये जवळपास मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी का घालायचं, कारण आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे म्हणून. आता याच्यामध्ये एक तमालपत्र म्हणजे तेजपत्ता म्हणतो ते घातलेलं आहे, छोटा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि हे काजू घातले. तर काजू काय करायचे ना, डायरेक्ट घालायचे नाही, ते आधी जवळपास हे किती 15 ते 20 काजू आहेत, याला आपण काय करायचं, गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये एक 15 ते 20 मिनटं ते काजू भिजत ठेवायचे आणि मग ते या आपल्या जी ग्रेव्ही आपण बनवणार आहोत किंवा तयार करणार आहोत त्याच्यात घालायचं, त्याला छान वाफ काढायची. आणि आता त्याच्याबरोबर 2 हिरव्या मिरच्या पण घातल्या आहेत तिखटासाठी. एक बटाटा मी उकडून घेतलेला होता, कारण हे सारण कसं असतं कोरडं कोरडं असतं ना, तर त्याला बाइंडिंग येण्यासाठी म्हणून एक बटाटा, मोठा बटाटा उकडून घेतला होता. हे पहा, एकीकडे आपलं शिजतंय. आता हा बटाटा सोलून अशा पद्धतीने त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. याच्यात थोडीशी हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मी विसरले होते कॉर्नफ्लॉवर घालायचं, तर मी ते नंतर घातलं आहे, तुम्ही आता घालून टाका. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे, जेणेकरून जे काही ओलसरपणा येतो त्या सारणाला तो ओलसरपणा कमी होऊन बाइंडिंग छान पद्धतीने होते. हे पहा, अशा पद्धतीने छान त्याचे उभे गोल तुम्हाला जो शेप हवा असेल त्या शेपनी तुम्ही करून घेऊ शकता. मी असे उभे केलेले आहेत कारण जनरली आपण हॉटेलमध्ये अशा पद्धतीने पाहतो म्हणून मी तसे करून घेतलेले आहेत. आणि एकीकडे त्याच वेळेला हे करत असताना तेल गरम करायला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यात फ्राय करायला तेल गरम पाहिजे, पण मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण याला छान पद्धतीने तळून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचे आहेत आणि छान त्या जो मीडियम टू हाय असतं त्याच्यावरती तळून घ्यायचे. हे पहा, कशा पद्धतीने मस्त तळल्या गेलेत. असे सगळेच आपण तळून घेणार आहोत. याच्यामध्ये किती एक 7 ते 8 पीस तयार होतात आपण जेवढं सारण केलं आहे तेवढं. आता हे सगळं शिजलेलं आहे, कांदा, टमाटा, काजू वगैरे जे काय घातलंय तो मसाला छान मिक्सरवरती एकदम फाईन पेस्ट होऊस तर करायचा. जर तुम्ही फाईन नाही केलं ना मग तुम्हाला ते गाळत बसावं लागेल. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण मी फाईन पेस्ट केली, कुठेही त्याचा एकही असा तुकडा, जाडसर तुकडा वगैरे काहीही लागत नाही. अद्रक लसूणसुद्धा तुम्ही याच्याबरोबर वाटून घेतलं तरी चालतं. मी अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे, तुम्ही त्याच्यामध्ये डायरेक्ट टाकलं तरीसुद्धा चालतं. इथं लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडीशी किंचित हळद घातली. हळद नाही घातली तरीही चालते, ग्रेव्हीला घालायची गरज नाही आहे. धने जिऱ्याची पूड घातली आहे, हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, त्याच्यामुळे तिखट बेतानी घाला आणि अशा पद्धतीने मस्त त्याला शिजवून घ्या. ऑलरेडी ते शिजलेलं असतं, पण थोडंसं आपण त्याला आणखीन काय म्हणतो ना की थोडी एक वाफ काढल्यासारखी काढून घ्या, की त्याचा जो काही अजून कच्चापणा राहिला असेल ना तो सगळा निघून जाईल. याच्यामध्ये आता आपण मीठ घातलेलं आहे आणि मी हे पूर्णपणे बटरमध्येच करत आहे. तुम्ही तेलात केलं तरीसुद्धा चालतं. मी आतासुद्धा बटर घातलेलं आहे कारण चव थोडीशी छान येते. हे पहा, मी आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे आणि अशी छान फाईन पेस्ट झालेली असली ना की तुम्हाला अजिबात गाळायची वगैरे गरज पडत नाही. थोडे जरी चंक्स राहिले ना तुम्ही मिक्सरमधनं काढताना सगळ्या त्या मसाल्यांचे, तर मात्र तुम्हाला मग ते गाळून घ्यावं लागतं, गाळणीने गाळून घ्यावं लागतं. आता याच्यामध्ये ना आपण अजून थोडा क्रीमिशपणा येण्यासाठी म्हणून ना ते अमूलचं फ्रेश क्रीम घेतलं होतं मी, ते 2 मोठे चमचे मी घालून घेते त्याच्यामध्ये आणि छान हलवून घ्यायचं. याच्याने काय होतं ना, एक क्रीमीपणा किंवा मलाई असेल ना दुधावरची आलेली साय, तर तीसुद्धा टाकली तरी चालते. त्याला मात्र थोडंसं हातानेच फेटून घ्यायचं, एकसारखं करायचं आणि मग याच्यामध्ये मिक्स करायचं. त्याच्याने काय होतं की एक क्रीमीपणा ग्रेव्हीला येतो. आपण हॉटेलमधले पाहिलं आहे बघा, त्या ग्रेव्हीला कसा असा मस्त क्रीमीपणा आणि असं छान. हे पहा किती मस्त रंग आला आहे ग्रेव्हीला आणि एकदम व्यवस्थित झाली. याच्यापेक्षा पातळ करू नका, एकदम चव बिघडून जाईल त्याची. हे पहा, अशा पद्धतीने मी ग्रेव्ही तुम्हाला काढून दाखवते. ह्या ग्रेव्हीमध्ये ना तुम्ही काहीही करू शकता, कुठलीही भाजी, कुठलेही कोफ्ते. हा जर ग्रेव्हीचा मसाला तुमचा जर तयार असेल, किंवा ग्रेव्ही तयार असेल ना, तर तुम्ही याच्यात काहीही घालू शकता आणि सर्व करू शकता. सगळं हॉटेल स्टाईल लागेल तुम्हाला. अशा पद्धतीने आपण जे कोफ्ते तळून घेतले होते ना ते मी त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि बघा किती सुंदर.